S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दोन मार्च रोजी होणार जाहीर धम्मसभा. सविस्तर वृत्त असे, दोन मार्च रोजी काळाराम मंदिर सत्याग्रह दिनी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान या ठिकाणी जाहीर धम्मसभा होणार असल्याने महाराष्ट्रातील नामांकित सुमधुर गायक आणि गायिकांचा जुगलबंदी आणि धम्मगीत गायनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी होणार आहे. या बौद्ध धम्म परिषदेस उपस्थित राहण्याचं आवाहन स्वागताध्यक्ष प्रकाश लोंढे, सरचिटणीस भदंत सुगत थेरो आणि भदंत संघमित्रा यांनी केले आहे. या धम्मसभेसाठी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.